भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी प्रकट दिनानिमित्त 27 मार्च रोजी शहरातून निघणार शोभायात्रा. प्रथम शक्तिपीठ श्री हिंगुलांबिका देवी प्रकट दिनानिमित्त गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी शोभायात्रा. 51 शक्तिपीठातील प्रथम शक्तिपीठ म्हणून इतिहासात नोंद असलेल्या भावसार समाजाची कुलस्वामिनी, समस्त भक्तांची देवी श्री हिंगुलांबिका देवी मातेचा गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 रोजीच्या प्रकट दिनाप्रित्यर्थ शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. भावसार समाजाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे श्री हिंगुलांबिका देवी प्रकट दिनाप्रित्यर्थ सोलापूर शहरासह देशभरात विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा केला जाणार असल्याची माहिती ट्रस्टी खजिनदार श्रीकांत अंबुरे, राजकुमार हंचाटे यांनी बुधवारी दुपारी 2 वाजता श्रमिक पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी विजय पुकाळे, जगदीप दंतकाळे आदी उपस्थित होते.
एक आता पाहिलं आपण की सोलापूर शहर हे आता विखुरले गेलेलं आहे. आपला समाज हे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक भागात आता पोहोचलेला आहे. पण त्या अनुषंगाने आम्ही असा विचार केला की एक मंदिराभोवती आपण प्रदक्षिणा न घेता आपण प्रत्येक समाजातील घटक, प्रत्येक हिंदू भक्त, देवी भक्त यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही या वर्षाचा जो मार्ग घेतलेला आहे ते आपल्याकडे दिलेला आहे मी. तर मार्ग आपण थोडं चेंज केलेला आहे. म्हणजे आम्ही ठरवलं की प्रत्येक वर्षी प्रत्येक विभागातून आपण एक देवीची मिरवणूक घेऊया, म्हणजे प्रत्येक विभागातील देवी भक्तास त्यात सामील होता येईल. तर मी तुम्हाला पत्रकारांना पण आव्हान करतो की आपणही याच्यामध्ये सामील होऊन देवीचा आशीर्वाद घ्यावा. बाकी मार्गाबद्दल श्री राजकुमार.